समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
विवाहितेचा घातपात करून ताकारी येथे नदीपात्रात फेकल्याचे उघडकीस आले असून संशयिताने पोलिसात हजर होऊन या प्रकरणाचा घटनाक्रम सांगितला. इस्लामपूर येथील रसिका मल्लेश कदम वय 35 राहणार बहेनाका या विवाहितेचा घातपात करून युवकाने तिला ताकारी तालुका वाळवा येथे कृष्णा नदीपात्रात फेकल्याचे उघडकीस आले आहे. बुधवारी सायंकाळी बोरगाव तालुका वाळवा येथील संशयित युवकाने स्वतःहून इस्लामपूर पोलीस ठाण्यात हजर होऊन ही माहिती दिल्याने खळबळ उडाली आहे. इस्लामपूर पोलीस ठाण्याचे पथक, सांगली येथील आयुष हेल्पलाईनचे पथक दिवसभर रसिका यांचा नदीपात्रात शोध घेत होते. रात्री उशिरा रसिका यांची दुचाकी नदीपात्रातून बाहेर काढण्यात पथकाला यश आले. गुरुवारी सकाळपासून पुन्हा शोध मोहीम राबवण्यात येत आहे. याबाबत मिळालेली माहिती, रसिका या कुटुंबासमवेत बहेनाका परिसरात राहत होत्या. त्यांना दोन मुले आहेत, तर पती मल्लेश हे कामानिमित्त कर्नाटकात असतात. इस्लामपूर येथील खासगी दवाखान्यात काम करताना रसिका यांची बोरगाव येथील संशयित युवकाशी ओळख झाली होती. त्यातून दोघे वरचेवर भेटत होते. मंगळवारी सायंकाळी रसिका दुचाकी घेऊन बोरगाव येथे संशयित युवकाकडे गेल्या होत्या. त्यावेळी पैशाच्या देवघेवीवरून दोघांमध्ये वाद झाला. संशयिताने रसिका यांना मारहाण केली. रात्री रसिका यांना त्यांच्याच दुचाकीवरून ताकारी येथे पुलावर नेले. पुलावरून त्यांना नदीपात्रात फेकले. त्यानंतर त्यांची दुचाकी नदीत फेकली. यानंतर दुसऱ्या दिवशी बुधवारी सायंकाळी तो पोलीस ठाण्यात हजर झाला. पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, उपनिरीक्षक समाधान गुघे यांच्यासह गुन्हे प्रकटीकरणाच्या पथकाने ताकारी येथे नदीपात्राकडे धाव घेतली. घटनास्थळी सांगली येथील आयुष रेस्क्यू पथकाला पाचारण करण्यात आले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.